बोला पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. श्रोतेहो, माऊलींनी आपल्याला ज्ञानेश्वरीतून जे भगवद्गीतेचं जे ज्ञान आपल्याला अमृत पाजलेलं आहे, कारण भगवद्गीतेमध्ये आपल्याला जी संस्कृत भाषा आहे ती संस्कृत आपल्याला कळणार नाही आणि त्याकरिता माऊलींनी आपल्याला असणाऱ्या आपल्या भाषेमध्ये समजेल, सर्वसामान्याला समजेल अशा भाषेमध्ये ज्ञानेश्वरीचं आपल्याला अमृतपान केलेलं आहे. तर ह्या भगवद्गीतेमध्ये किती श्लोक, कोणत्या अध्यायामध्ये किती श्लोक आहेत हे आपण जाणून घेऊया. तसेच ज्ञानेश्वरीतील असणाऱ्या अध्यायामध्ये प्रत्येक अध्यायामध्ये किती ओव्या आहेत ते आपण पाहूया. अध्याय पहिला, यामध्ये श्लोकची संख्या आहे 47 आणि ओव्या आहेत 275. अध्याय दुसरा, श्लोक संख्या 72, ओवी संख्या 375. अध्याय तिसरा, श्लोक संख्या 43, ओवी संख्या 276. अध्याय चौथा, श्लोक संख्या 42, ओवी संख्या 224. अध्याय पाचवा, श्लोक संख्या 29, ओवी संख्या 180. अध्याय सहावा, श्लोक संख्या 47, ओवी संख्या 497. अध्याय सातवा, श्लोक संख्या 30, ओवी संख्या 210. अध्याय आठवा, श्लोक संख्या 28, ओवी संख्या 271. अध्याय नववा, श्लोक संख्या 34, ओवी संख्या 535. अध्याय दहावा, श्लोक संख्या 42, ओवी संख्या 335. अध्याय 11वा, श्लोक संख्या 55, ओवी संख्या 708.
अध्याय 12वा, श्लोक संख्या 20, ओवी संख्या 247. अध्याय 13वा, श्लोक संख्या 34, ओवी संख्या 1170. अध्याय 14वा, श्लोक संख्या 27, ओवी संख्या 415. अध्याय 15वा, श्लोक संख्या 20, ओवी संख्या 599. अध्याय 16वा, श्लोक संख्या 24, ओवी संख्या 473. अध्याय 17वा, श्लोक संख्या 28, ओवी संख्या 433. अध्याय 18वा, श्लोक संख्या 78, ओवी संख्या 1811. अशा प्रकारे श्रोते हो, ज्ञानेश्वरीमध्ये असणाऱ्या एकूण श्लोकाची संख्या 700 श्लोक आणि या 700 श्लोकावर माऊलींनी त्याची टीका ग्रंथ ज्ञानेश्वरी जो लिहिलेला आहे. तर ज्ञानेश्वरीच्या एकूण 9034 ओव्यारूपी ही ज्ञानेश्वरी आपल्यासमोर माऊलींनी दिलेली आहे आणि त्याचा भावार्थ समजवलेला आहे. बोला पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.